मी आज काय करते?
आज आपली स्पेशल रेसिपी आहे. गावच्या ठिकाणी भरपूर प्रमाणात केले जाते. याला शेवती बोलतात आणि शिंगोळी पण बोलतात. ही कुळद्याच्या पिठाची असते आणि खायला खूप छान लागते. मेन म्हणजे बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. पण आज आपण बा बाजरीची भाकरी नाही तर चपाती बनवणार आहोत. शिजवल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन.
आणि इथे काय होतंय?
ह्या शेवतीची किंवा शेंगोळीची रेसिपी जर पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की व्हिडिओ अपलोड करेन. ही आपली शेंगोळी तयार झाली आहे, म्हणजे शेवती. दुपारच्या जेवणाचा आपला मेनू आहे.
हा मेनू आहे.
हो,
आणि मेन म्हणजे हे खूप छोटी छोटी पातळ असते ना, तर ती खूप छान शिजते पण आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तो रस्स्याचा पूर्ण स्वाद त्या शेंगोळीमध्ये उतरतो. काय बोलली मम्मी मी?
तू मगाशी चुकीचं बोलली. रश्श्याचा स्वाद शेंगोळीमध्ये उतरतो, पण तसं नसतं. शेंगोळीत जो मसाला किंवा लसूण मिरची टाकलेली असते त्याचा स्वाद रश्श्यामध्ये उतरतो, त्यामुळे ती आणखीन टेस्टी लागते.